काश्मीर येथील पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ जळगावातील पाचोऱ्यात सकल हिंदू समाज हिंदुत्ववादी संघटना आक्रमक. Pachora शहरात मोर्चा काढून केला भ्याड हल्ल्याचा निषेध, प्रतिकात्मक पुतळ्याचेही केले दहन. सकाळपासून Pachora शहरासह तालुक्यात नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने पाडला बंद. नागरिकांचा कडकडीत बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद. काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या पर्यटकांवरील आतंकवादी हल्ल्याच्या निषेधार्थ आज दिनांक 2 मे रोजी जळगाव येथील Pachora तालुक्यात सकल हिंदू समाजाच्या वतीने कडकडीत बंद पाळण्यात आला. यावेळी Pachora शहरासह तालुक्यातील दुकाने बंद ठेवून नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने या बंदला पाठिंबा दिला. तसेच Pachora शहरातील जळगाव चौफुली ते छत्रपती शिवाजी महाराज चौक असा मोर्चा देखील काढण्यात आला होता. यावेळी पाकिस्तान मुर्दाबाद, आतंकवाद्यांना कठोर शिक्षा द्या अशा घोषणाबाजी करत तीव्र निदर्शने करत प्रतिकात्मक दहशतवाद्यांच्या पुतळ्याचे दहन करण्यात आले. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.